वंचित आघाडीला धोका दिलेल्या उमेदवाराला काळे फासून चापकाने फटके देऊ, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी आज माध्यमांसमोर बोलताना आज शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी साधारणतः अंदाजे दुपारी 3 वाजता केज येथे त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीला कोणीही धोका द्यायचा नाही आणि जो उमेदवार निवडून आल्यानंतर देखील वंचित बहुजन आघाडीला धोका देईल त्याला त्याच्या तोंडाला काळे फासून त्याला चापकाने फटके देण्याची देखील व्यवस्था आम्ही केली आहे, असा देखील इशारा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी दिला आहे. यावेळी त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
उद्या महाराष्ट्रातील सर्व विधानसभेचा निकाल जाहीर होणार आहे. उद्या विधानसभेच्या निकालानंतर या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमदार निवडून येणार आहेत, यात शंका नाही. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीचे आमदार यांना सांगू इच्छितो आणि इशारा देऊ इच्छितो, जर का श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी यांना जर धोका दिला, केज विधानसभा मतदारसंघामधल्या उमेदवाराचे जे काय हाल झालेले आहेत किंवा जी काही त्याला ट्रीटमेंट दिली ही अख्ख्या महाराष्ट्रानं, अख्ख्या देशानं पाहिलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून भविष्यामध्ये निवडून येणाऱ्या प्रत्येक आमदाराला आणि वंचित बहुजन आघाडीला ज्याच्या मनामध्ये असेल की आपण धोका द्यावा किंवा धोका देऊन आपण वंचित बहुजन आघाडीचा वापर करून आपण दुसऱ्या पक्षामध्ये जाऊ शकतो, अशांना माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा आहे की बंधूंनो, भविष्यामध्ये जर आपण वंचित बहुजन आघाडीला धोका दिला आणि निवडून येऊन जर दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा जर आपण विचारही केला आणि तसा काही प्रकार घडला तर 4 दिवसापूर्वी आपण या देशातल्या जनतेनं पाहिलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते काय करू शकतात. केज विधानसभा मतदारसंघातील उमेदवाराची ज्या पद्धतीनं भर रस्त्यामध्ये तोंडाला काळं लावून त्याला चापकाचे फटके दिले, त्याच पद्धतीनं जो कोणी या वंचित बहुजन आघाडीला धोका देईल, मग तो कोणीही असो, त्याला त्याच पद्धतीनं आम्ही ट्रीटमेंट देणार आहोत. तो महाराष्ट्रातल्या कोणत्या तालुक्याचा असो किंवा कोणत्याही जिल्ह्यातला असो, वंचित बहुजन आघाडीची टीम ही सज्ज झालेली आहे. जो कोणी वंचित बहुजन आघाडीला धोका देईल त्याला भर रस्त्यामध्ये भोंगळ करून मारण्याची ताकद या वंचित बहुजन आघाडीमधल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आहे. आज आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यात तालुक्यामध्ये अशी टीम तयार केलेली आहे की जो कोणी वंचित बहुजन आघाडीला धोका देईल त्याला भर रस्त्यामध्ये भोंगळ करून तोंडाला काळ लावून त्याची धिंड काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, एवढं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय.